हॅलो गाईस, तर आज आपण बनवत बाटीची रेसिपी. तर इथे ना एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि इथं ओवा टाकायचा क्रश करून आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा वाटी रवा मिक्स करून घ्यायचा, छान मिक्स करून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची आणि मीठ टाकायचं. आणि मग ह्याच्यामध्ये आता गरम तेल करायचं आणि त्याच्यात टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हाताने नाही करायचं, चमच्याने करून घ्या. छान मिक्स करायचं म्हणजे आपल्या बाटीला खूप असं क्रंचीपणा येतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं, मध्यम करायचं, कडक आपली बाट्या झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर आहे ना इथे आपण एक गोळा घ्यायचा आणि तो लाटून घ्यायचा. लाटून का घ्यायचा, कारण की आपल्या बाट्याला छान लेयर्स पडतात, त्यामुळे लाटून घ्यायचा तो गोळा. हे बघा, अशा पद्धतीने लाटायचं म्हणजे त्याला छान लेयर्स येतात आणि दिसायला पण आपली बाटी खूप भारी होते. आणि तुम्हाला हवं असेल तर त्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे आपल्या बाटीला अजून क्रंचीपणा येतो. त्याच्यानंतर बघा असे गोळे करून घ्यायचे त्याचे, छान असे गोल असे करून घ्यायचे. हे बघा, आणि हाताला ना थोडंसं तेल लावायचं. हे बघा, छान गोळा बनवून घ्यायचा त्याचा. आणि ना आता आपण इथं वरणाची रेसिपी बघूया. तर इथे ना मी मुगाची डाळ आहे ना भिजायला घातलेली, धुवून घेतलेली. त्याच्यानंतर आहे ना पाण्यात टाकायची कुकरमध्ये. आता इथे बाटी वाफून घ्यायची. इथं बघा, तर बाट्या वाफायला ठेवलेल्या आहेत आणि बघू शकता बाट्या आपल्या वाफलेल्या आहेत. तर इथं वरणाचं बघून घेऊ. इथे ना मी एक पळी तेल टाकले, त्याच्यामध्ये जिरे टाकायचे, जिरे छान तडकून द्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी छान तडकले की मग त्याच्यामध्ये ना आपण लसूण टाकून घ्यायचा. लसूण छान लाल होईपर्यंत त्याला हे करून घ्यायचं.
बघू शकता. तर आपले लसूण आहे ना छान असं काळसर झालं, जास्त नाही करायचं, थोडंच. नंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची 1 चमचा आणि 1 चमचा मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये वरण टाकून घ्यायचं फोडणी. बघू शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला हवे तर कोथिंबीर टाका, छान येतं. आणि इथं आता आपल्या बाट्या आहे ना वाफून झालेल्या आहेत, तर इथं आपण कापून घेऊयात. लेयर्स तुम्हाला जर जास्त जाड हवे असतील तर म्हणजे थोडे मध्यमच कापायचं, नाही तर मग मला छोटे असे पनीरचे क्यूबसारखे जर हवे असेल तर तसे पण कापू शकता, त्यात काही एवढं हे नाही आहे. ठीक आहे, मी असे कापले ते, तुम्हाला हवे तर वेगळ्या पद्धतीने पण कापू शकता. तर बघा असे कापून घ्यायचे सगळे बाट्या. हे बघू शकता. आणि मग आपल्या बाट्या झाल्या आहेत, सगळ्या कापल्यात. आता इथे तळून घेऊया आपण. तेल आहे ना जास्त गरम नाही करायचं, म्हणजे गरम आपण आधी गॅस हे करून घ्यायचं आणि मग तेल तापलं की लगेच गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायची, म्हणजे तेल जास्त हे होत नाही आणि आपल्या बाटा करपत नाही. तर ते छान बाटा तळून घ्यायच्यात. हे बघा छान तळून घ्यायच्या कलर येईपर्यंत. बघू शकता आता ते तळत आलेले आहेत आपल्या बाट्या. इथे आपल्या बाट्या रेडी आहेत, बघू शकता तुम्ही. सगळे काढून घ्यायचे, एक एक तळून घ्यायचे. हे बघू शकता. आणि जर गाईस तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.